आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
क-हे गावाजवळ बिबट्या जेरबंद, 2 महिन्यापासून परिसर होता भीतीच्या छायेत. सटाणा क-हे तालुका बागलाण येथे कमापीर बाबा डोंगराजवळील पोलीस पाटील चंद्रसिंग सोळंकी यांच्या मळ्याजवळ काल बिबट्याला जेरबंद करण्यात आले. गत 2 महिन्यापासून या बिबट्याने परिसरात भीतीचे वातावरण तयार केले होते. रात्रीचे घराबाहेर निघणे शेतकऱ्यांसाठी अवघड झाले होते. परिसरात 2 बिबट्यांनी मोठ्या प्रमाणात दहशत निर्माण केली होती. या बिबट्यांनी परिसरातील अनेक पाळीव जनावरे फस्त केली आहेत. यात गाय, कोंबडी, बकरी, मेंढ्या यांचा समावेश आहे. शेतकरी वर्गाने अनेक वेळा तक्रारी केल्या असताना वन विभागाकडून दखल घेतली नव्हती. मात्र गत 1 महिन्यापासून पोल्ट्री फार्ममधील अनेक कोंबड्या व बिबट्यांनी उद्ध्वस्त केल्यामुळे वन विभागाला दखल घ्यावी लागली. यामुळे वन विभागाने मागील 2 दिवसांपूर्वी या बिबट्याला पकडण्यासाठी या परिसरात पिंजरा लावण्यात आला. अखेर काल रात्री या बिबट्याला पकडण्यात यश आले असून अजून दुसरा बिबट्या परिसरात मुक्त संचार करत असून शेतकऱ्यामध्ये भय अजून संपलेले नाही. वन्यपाल PA Gunjal व ग्रामस्थ यांनी यावेळी सहकार्य केल्यामुळे हा बिबट्या जेरबंद झालाय. बागलाण वृत्तांतसाठी श्लोक भामरे.